या कार्यक्रमाच्या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित असणारे सन्माननीय आमचे डायरेक्टर नितीन आंबार्डेकर सर, आरोग्य विभागाचे सर्व सन्माननीय मान्यवर, व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्व सन्माननीय मान्यवर आणि विशेषतः ज्यांचा सत्कार केला, खरं तर त्यांचाच सत्कार आणि त्यांचा सन्मान आजच्या दिवशी करून आम्ही सगळ्यांनीच खूप चांगल्या पद्धतीची प्रेरणा घेऊन काम करण्याचा संकल्प आजच्या दिवशी असावा असा अपेक्षित आहे. असे सर्व सन्माननीय सत्कार मूर्ती, मग डॉक्टर्स, आदरणीय सर्व डॉक्टर्स आहेत, आरोग्य सेविका आहेत, आशा स्वयंसेविका आहेत, या सर्वांचंच मी मनापासून राज्याच्या आरोग्यमंत्री म्हणून मी मनापासून अभिनंदन करतो, आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो. आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपणा सर्वांचा सत्कार करत असतानाच आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सर्वांनी सुद्धा संकल्प केला पाहिजे की अत्यंत चांगल्या पद्धतीने या कॅन्सर मुक्तीचं अभियान असेल, कॅन्सरपासून बचाव करण्यापासून त्याला प्रिव्हेन्शन करण्यासाठीचं अवेअरनेसचं काम असेल, खूप चांगल्या पद्धतीनं महाराष्ट्रात करण्याची आवश्यकता आहे. आदरणीय गुप्ता सर व्यासपीठावर आहेत. पूर्वीच्या काळामध्ये टाटा हॉस्पिटलमध्ये एखादा पेशंट यायचं म्हटलं की आम्ही सगळे गावाकडचे लोक थोडेसे हडबडून जायचो, पण आता कॅन्सरचे पेशंट आमच्या अवतीभोवती इतके वाढले की टाटा हॉस्पिटलच नाही तर प्रत्येक शहरामध्ये सुद्धा आता हॉस्पिटलची आवश्यकता वाटायला लागली. आणि आता तरी आपण इतके, मी आता आमच्या आयुक्तांना विचारत होतो की आपण कि किती केमोथेरपीचे सेंटर्स, रेडिओलॉजीचे सेंटर्स चालवतो, डे केअर सेंटर कॅन्सरची चालवतोय, तर आता आमच्या सगळ्या पी एच सीसारखी जर काही कॅन्सरची हॉस्पिटल्स होत असतील तर ते आम्हा सर्वांच्यासाठी अत्यंत दुर्भाग्यपूर्वक आहे. या सगळ्यासाठी एका बाजूला आपण सगळ्यांनी काम करणं गरजेचं आहे आणि दुसऱ्या बाजूला आरोग्य विभागाच्या यंत्रणेनं सुद्धा तेवढ्याच सजगतेनं खूप चांगल्या पद्धतीनं काम करणं गरजेचं आहे. <clears throat> आणि म्हणूनच सातत्यानं आम्ही सर्वच मंडळी या सगळ्या कामामध्ये जर जे काय झोकून देऊन काम केलं तरच खऱ्या अर्थानं आम्ही सगळेजण आजच्या दिवसाच्या दिव-, निमित्तानं काही चांगले संकल्प करू. आम्ही सगळेजण ग्रामीण भागातले लोक आहोत आणि पूर्वीच्या काळामध्ये शेताकडे जाणं हे कॉमन प्रत्येक माणसाचा नित्यक्रम असायचा. तुम्ही बघा, अजूनसुद्धा जर का तुम्ही बघितलं तर खूप चांगल्या पद्धतीचं आहारावरचं नियंत्रण आणि प्रचंड परिश्रम म्हणजे शारीरिक श्रम करणाऱ्या माणसांचं लाईफस्टाईल आणि त्या लाईफस्टाईलमुळं त्यांचा संपूर्ण आयुर्मानसुद्धा खूप चांगलं असतंय. आमच्याकडे नव्वदीतली, पंच्याण्णवीतली, शंभराच्या पुढं असणारी सुद्धा माणसांची संख्या खूप आहे. परंतु शेतीशी ज्यांची नाळ तुटली, शारीरिक श्रमाशी ज्याचं नाळ तुटली, ती माणसं मात्र साठीतच अनेक व्याधींनी, आजारानं ग्रस्त झाली आहेत. आणि अशा सगळ्यांमध्ये कॅन्सरचा जो काही पगडा वाढला आहे, पूर्वीच्या काळामध्ये फक्त आपण दोन गोष्टींकडे बघत होतो, तंबाखू खाल्ला की कॅन्सर होतोय, आणि मग सिगरेटच्या जाहिरातीवरती सुद्धा जे असायचं सिगारेट is smoking म्हणजे ते जे काय आहे ते आरोग्यासाठी किती घातक आहे, किती घातक आहे. पण याच्या पलीकडे आता आमचा काहीच दोष नसणाऱ्या आमच्या महिलांच्यासाठी असणारा ब्रेस्ट कॅन्सर असेल, अनेक आमच्या निर्व्यसनी असणाऱ्या माणसांच्यासाठी येणारे हे सगळे कॅन्सरचे आजार हे आमच्या सगळ्यांच्यासाठी काळजीचे आहेत. एका बाजूला माझी सगळ्या आदरणीय गुप्ता सरांपासून ते सगळ्या वैद्यकीय क्षेत्रातल्या सर्व मान्यवरांना विनंती आहे की यासाठीच खूप चांगल्या पद्धतीचं अजूनसुद्धा रिसर्च होणं आणि खूप चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन होणं तुम्हा सगळ्यांच्या माध्यमातून आम्हा सगळ्यांच्यासाठी आवश्यक आहे. आरोग्य विभागाच्या यंत्रणेच्या माध्यमातून या सगळ्यांसाठी खूप चांगल्या पद्धतीने डेव्होशननं काम करणं ही वीरेंद्र सिंग सर आपली, तुमची आणि आमची सगळ्यांची जबाबदारी आहे. आणि त्याच्याही पेक्षा मी असं म्हणेन की आता जर ऑनलाईन इथं उपस्थित असणारे आमचे D H O, C S किंवा अगदी आमचे आरोग्य सेविका असतील, छोट्या छोट्या गोष्टींमध्ये सुद्धा लोकांना आपल्याबरोबर घेऊन गेलं पाहिजे. परवा आपण ज्यावेळी आढावा घेत होतो त्या आढाव्यामध्ये आपण सगळेजण अशा स्वयंसेविकांच्या माध्यमातून पी एस सीमध्ये सुद्धा प्राणायाम प्राणायामासाठी, सूर्यनमस्कारासाठी आणि योगांच्यासाठी खूप चांगल्या पद्धतीनं प्रशिक्षण घेतोय. ही सगळी प्रशिक्षणं, शारीरिक श्रमाचं महत्त्व, वेगवेगळ्या पद्धतीनं प्रिव्हेन्शनच्या सगळ्या ॲक्टिव्हिटीज करण्यासाठी प्रबोधनाची प्रचंड मोठी मोहीमसुद्धा पुढच्या वर्षभरामध्ये घेण्याचा संकल्प जर केला तरच खऱ्या अर्थानं आजचा दिवस साजरा होईल असं मला वाटतंय. आणि मला खात्री आहे राज्याचे सन्माननीय सेक्रेटरी निपुण विनायक सर आणि राज्याचे दुसरे सचिव सन्माननीय वीरेंद्र सिंगजी आणि आमचे अत्यंत उत्साही असणारे आयुक्त सन्माननीय रंगा नाईक सर, आपण सगळेजण खूप चांगल्या पद्धतीने चांगल्या विचाराचं काम करणारे लोक आहोत. प्रशासकीय यंत्रणेतले अधिकारी असतील आणि लोकप्रतिनिधी असतील, जर ते समाजाप्रती खूप चांगल्या पद्धतीने डेव्होशननं काम करण्याची भावना व्यक्त करत असतील तर खूप मोठं काम तुमच्या आणि आमच्या हातून होऊ शकतंय. आपल्या सगळ्यांच्या आयुष्यातलं एक खूप महत्त्वाचं काम म्हणून आजपासून या कॅन्सरच्या प्रिव्हेन्शनसाठी खूप चांगल्या पद्धतीनं काम करण्याचा संकल्प आपण करूया. बजेटमध्ये आम्ही जी तरतूद करतो ते बघितली की कधी कधी मला आश्चर्य वाटतंय. आपण सगळेजण जे बघतोय, दवाखान्यात आलेल्या माणसावरती उपचार करण्याचं आपण बोलतोय, परंतु दवाखान्यात माणूस येऊ नये म्हणून सुद्धा बजेटमध्ये जी तरतूद करायला पाहिजे त्यासाठी वीरेंद्र सिंगजी तुमच्या सचिवपदाचा उपयोग आम्हाला होऊ देत. तुमच्या सल्ल्याचा, तुमच्या मार्गदर्शनाचा, तुमच्या अनुभवाचा उपयोग आम्हा सगळ्यांना एवढ्यासाठी पाहिजे, कारण ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत आणि आम्हा सगळ्यांच्यासाठी ह्या पुण्याईच्या आहेत. या सगळ्या गोष्टी करण्यासाठीच कदाचित तुम्हाला आणि आम्हाला या सगळ्या ठिकाणी माणसांनी निश्चितपणे ही संधी दिली असेल. आपण सगळ्यांनी आजच्या दिवशी एका बाजूला वैद्यकीय क्षेत्रातल्या सर्व एक्सपर्ट्सनी त्यांचं त्यांचं डिवोशन तर खूप पूर्वीपासून देत आहेत, आताही देत आहेत, अजूनही चांगल्या पद्धतीने द्यावं म्हणूनच आज आपण त्यांना सन्मानित केलं आहे. ते काम त्यांचं अजून चांगल्या पद्धतीने गतिमान व्हावं हे एका बाजूला, आणि दुसऱ्या बाजूला आम्ही सगळ्यांनी सुद्धा राज्यातल्या आरोग्य यंत्रणेच्या माध्यमातून या सगळ्यांसाठीचं प्रिव्हेन्शनचं काम अत्यंत चांगल्या पद्धतीने करणं आणि त्याचबरोबर दुर्दैवानं आजारी झालेल्या माणसाला सुद्धा जे काय एकाकी पण वाटतंय, प्रचंड अशा पद्धतीचं मानसिकदृष्ट्या त्यांच्यावरती असणारी एक नैराश्याची भावना असते, त्या सगळ्यांपासून दूर होण्यासाठी सुद्धा योग्य औषध उपचारांची, अतिशय चांगल्या पद्धतीच्या सेंटर्सची सुद्धा निर्मिती करण्याचा संकल्प अतिशय चांगल्या पद्धतीनं आपण करूया. आणि निश्चितपणे आजच्या कर्करोग जागतिक कर्करोग दिनाच्या निमित्तानं महाराष्ट्रातल्या प्रत्येक व्यक्तीला सुद्धा या सगळ्या आजाराची असणारी भीती बाजूला ठेवून आपण सगळेजण अत्यंत आशावादी पद्धतीनं भविष्यकाळात आपण सगळेजण काम करूया अशी अपेक्षा व्यक्त करतो.